कर्तृत्वाची उंची ज्यांची श्रेष्ठ आहे त्या आशाताई बुचके आपल्या गाव भेटीला या ठिकाणी आलेल्या आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं ताई या गावावरती आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये जी होळी होत होती त्याची दिवाळी करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आहे सौभाग्यवती आशाताई दत्तात्रय बुचके. कसं ते मी समजून सांगतो ताई. आमच्या साबळेवाडीमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होता, आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी हापशीवरती आपण ड्युल पंप बसवला आणि आमचा साबळेवाडीचा परिसर अत्यंत सुंदर असं पाण्याने सर्व गुण संपन्न असा झाला. गांजाळे साहेबांच्या गणामध्ये जर म्हटलं तर आमचं घोगरेवाडी गाव हे असं आहे का तिथं कमीत कमी पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि तो तुमचा कृपा आशीर्वाद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमची पाणी योजना पहिल्या वर्षी झाल्यानंतर थोडंसं कमी पडलं, परंतु तदनंतर तुमच्या माध्यमातून सहा लाख सतरा हजार रुपयाचा निधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिला. मग जाधववाडी असेल, मरबलवाडी असेल आणि साबळेवाडी असेल, या ठिकाणी आम्ही ती पाण्याची वितरण व्यवस्था केली आणि त्या ठिकाणी तो तोही भाग संपन्न झाला. राहिला होता शेतकऱ्यांचा प्रश्न. उतार आमची मीना नदी कुकडेश्वर मीना नदी जी वाहती या ठिकाणी घोगरेवाडी ठिकाणी अरुंद असं पात्र होतं, परंतु पाणी या ठिकाणी थांबत नव्हतं. वरती भिवाडे रामदेवाडी असेल, उच्छिल असेल, गंगाझरी असेल, या डॅमचं पाणी यायचं आणि ते धो धो वाहत खाली वडदच्या धरणाला जाऊन पोचायचं, वडदच्या धरणाला पोचायचं. परंतु आमचा इथं सन्माननीय शिवसेनेचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या माध्यमातून जो केटीवेर झाला होता तो दुरुस्तीसाठी ताईंच्या माध्यमातून पंधरा लक्ष रुपये निधी मिळाला आणि तेथील शेतकरी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये वसाडमाळावरती नंदनवन वसवलं गेलं ते तुमच्या माध्यमातून. उर्वरित राहिलेला आमचा खालचा घोगरेवाडीचा भाग असेल, राळेगण पंचक्रोशीचा भाग असेल, त्या ठिकाणी देखील त्रेपन्न लक्ष रुपयाचा केटीवेर ताईच्या माध्यमातून झाला आणि खऱ्या अर्थानं या गावामध्ये हरित क्रांती आली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दुसरा प्रश्न या ठिकाणी सामाजिक धार्मिक कार्यक्रम होत असतात. सामाजिक धार्मिक कार्यक्रम होत असताना सार्वजनिक शौचालय युनिटसाठी देखील ताईच्या माध्यमातून दोन लक्ष रुपये या ठिकाणी आपल्याला मिळाले आहेत. या ठिकाणी जो आता जो हा परिसर तुम्हाला पाहायला मिळत आहे याच्यामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून ते देखील ताईंच्या प्रयत्नातून सहा लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी संरक्षण भिंतीसाठी या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे काम असं करा केल्यासारखं वाटलं पाहिजे, करता करता थोडंसं रक्तही आटलं पाहिजे. देव देईल देवाच्या मनात येईल तेव्हा आणि काम मिळेल ताईच्या मनात येईल तेव्हा. खऱ्या अर्थानं मी या मतदार राजांना या ठिकाणी विनंती करणार आहे. गेली पंचवीस वर्ष ताईंनी समाजसेवेच्या गंधक्षतांनी, कर्तव्य कर्माच्या भावपुष्पांनी, अंतकरणाच्या दिव्य शक्तीची केलेली पूजा म्हणजे भक्ती. आपण या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम करतो, धार्मिक कार्यक्रम करतो, परंतु ताईंनी जी समाजसेवा गेली पंचवीस वर्षे केलेली आहे, परंतु त्या ऋणातून उतराई होता आम्हाला आलं नाही, तर याची खऱ्या अर्थानं आम्हाला खंत आहे. तीन वेळेला ताईंचा दारुण पराभव जरी आमदारकीला झाला तरी त्या खचल्या नाही. आपल्या आम जनतेची सेवे सेवा करण्यासाठी स्वतःच्या संसाराची होळ, सावरकरांचं एक वाक्य आहे, स्वतःच्या संसारांची होळी झाली तरी चालेल, पण दुसऱ्याच्या घरातून सोन्याचा धूर निघावा यासाठी ताईंनी अतोनात प्रयत्न केले आणि सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, ते मार्गी लावण्याचं काम जर कोणी केलं असेल त्या म्हणजे सन्माननीय आशाताई बुचके. म्हणूनच मी या ठिकाणी निर्वाणीचा आणि एक सहानुभूतीपूर्वक सर्वांना या ठिकाणी हात जोडून विनंती करणार आहे. बाबांनो, ताई ताईंकडे गेल्यानंतर जातीपाती से बडा धर्म है, धर्म से बडा कर्मकांड है, कर्मकांड से बडा ये छोटा इंसान है, अगर वो सचमुच प्यार करे तो धरती स्वर्ग समान आहे. ज्या ताईंक लोक गेली, ताईंनी कधी विचारलं नाही, अरे बाबा तू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कधीच ताईंनी कोणाला विचारलं नाही. पण गेल्यानंतर ताई तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रश्न सोडवले गेले. असे किती काम आहेत या गोगरेवाडीमध्ये. गोगरेवाडीमध्ये कांदा लागवड जर असेल ना गांजाळे साहेब, तर आम्ही पोतं घेऊन तिथे शेतकरी बसायचा आणि एक तास झाला, अर्धा तास झाला का गेला फ्यूज, का टाक तारा टाक तारा. मग ताईंका गेलो, राजू शेठ असतील, आम्ही सगळेजण ताईंका गेलो आणि गावासाठी वेगळी डीपी आणि शेतकऱ्यांसाठी वेगळी डीपी ही ताईच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. त्यामुळे लाईटीचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. या समोरच खांबळा दिसतो ताई, इथून या याच्यावरून या झाडांच्या वरून तारा जात होत्या. तुम्ही सांगितलं दुसऱ्या दिवशी खांबळा बदलला गेला. वरच्या वाडीमध्ये बी ताईंच्या माध्यमातून खांबळा बसवण्यात आला. आता आमच्या सरपंच ताईंच्या तिकडचं राहिलंय, पण ताई आमदार झाल्यानंतर तिकडेही लाईन जाईल असं मी या ठिकाणी जाहीर करतो. काळजी करू नका सरपंच ताई. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी फक्त आता विनंती करणार आहे, ताईंनी भरपूर केलंय, आपल्यासाठी भरपूर केलंय. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. असू द्या, आपण खऱ्या अर्थानं या ताईंच्या ऋणातून या ठिकाणी उतर उतराई व्हायचं आहे, ही सर्वांना कळकळीची विनंती करतो. येत्या वीस तारखेला सर्व ग्रामस्थ असतील, माझ्या माता भगिनी असतील, सगळे बचत गट असतील, ग्रामपंचायत असेल, सर्वांना या ठिकाणी मी एकच विनंती करणार आहे की आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला पाच नंबरचं कुकरचं बटन दाबून ताईंना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. परंतु ताईंनी एवढं दिलंय म्हटल्यानंतर नुसतं उतराई व्हायचं नाही, तर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी छोटेखानी आम्ही ताईंचा सत्कार करणार आहे. आमच्या गावच्या माजी सरपंच सौभाग्यवती सुलभाताई साबळे आणि नवनिर्वाचित सदस्य, काही नाव आहे त्यांचं, संगीताई संगीताताई यांना विनंती करतो आपण या ठिकाणी येऊन ताईंचा सत्कार करायचा आहे. चला लवकर या.